सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धामध्ये दोन हजार अठरा या साली जी कामं झाली ती कामं पाहण्यासाठी जजिंग टीम कारंजा लाड तालुक्यामध्ये आलेली आहे. आपण आज आहोत बेलमंडळ या गावामध्ये. बेलमंडळ गाव गावामध्ये या वॉटर कप स्पर्धेचा काय परिणाम झाला, काय चमत्कार झाला, हे आता आपण इथे पाहणार आहोत. आपल्यासोबत आहे जजिंग टीम, पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक श्याम सवईजी आणि ग्रामस्थ, तसेच आपले सरपंच सचिन एकनार सर. तर यावर्षी वॉटर कपमध्ये या गावाने जी कामं केली त्याचा नेमका परिणाम काय झाला? या अगोदर आपण असं पाहत होतो की एक पंप मारला की पाणी, पण आता इथे परिस्थिती अशी आहे की फक्त अर्धा पंप मारला तरीसुद्धा पाणी. त्याचा आपण आता प्रत्यक्ष बघणार आहोत, जे आपल्याला दाखवणार आहेत अभिजित सर.
बघा, अर्धा पंप मारल्याच्या नंतर पाणी येतं.
हा बघा, हा आहे वॉटर कप स्पर्धेचा चमत्कार. आणि आता आपण संवाद साधणार आहोत या गावचे सरपंच सचिन एकनार यांच्यासोबत. नमस्कार सचिनजी.
नमस्कार.
अं, मला सांगा, तुमचा वॉटर कप स्पर्धेचा अनुभव काय होता?
अं, सर, पहिले या एरियातले लोक म्हणजे माझ्या इकडे येऊन एकदम ओरडायचे की आमच्या हापशीला पाणी नाही, त्याला काहीतरी करा बुवा म्हणून.
बरं बरं.
आणि अं, नंतर आता जेव्हा आपण ही कामं केली पाणी फाउंडेशनच्या समजा याची जलसंधारणाची कामं केल्यानंतर आता तुम्हीच बघताय तुमच्या समोर अर्ध्या पंपामध्ये याला पाणी
हम्म. बिलकुल. तर वॉटर कप राबवण्याआधी या पंपाची अवस्था काय होती?
या पंपाला म्हणजे अर्धा तास हे लोक त्याला हापसायचे, त्याला पाणी नव्हतं येत, पाणी येत नव्हतं.
हां, तरी सुद्धा पाणी येत नव्हतं. पण आता परिस्थिती काय?
आता तर तुमच्या समोरच आहे, एक अर्धा पंप मारल्यावर पाणी.
तर तुम्हाला वाटतं की वॉटर कप स्पर्धेमध्ये आपण जी जलसंधारणाची कामं केली त्याचा हा परिणाम आहे?
हम्म. बिलकुल त्याचाच.
बिलकुल. चला, आपण गावकरी सर्व आनंदी आहात या गोष्टीमुळे. चला, एक नारा देऊया आपण. नारा आपला
अन्न गुळगुळे नाळ गुळगुळे दुष्काळ.
डिस्क्याव डिस्क्याव डिस्क्याव. धन्यवाद.